भाजपच्या उच्चस्तरीय नेत्यांकडून राज्यातील भाजपा आणि महायुतीच्या नेत्यांना हादरवणारी बातमी. लोकसभेला महाराष्ट्रात सपाटून खाल्लेला मार, राज्यात झालेली महायुतीची पिछेहाट, अजित पवारांना सोबत घेऊन राज्यातील जनतेने भाजपला फटकारल्यानंतर आता केंद्रातून वेगळ्याच हालचाली महाराष्ट्राच्या दिशेने होऊ लागल्या आहेत. राज्यात एवढं करून देखील उद्धव ठाकरे आणि शरद पवार महायुतीला भारी पडत आहेत, याचा सध्या केंद्रीय भाजप नेत्यांना मोठा त्रास होऊ लागला आहे. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी काँग्रेस फोडला, तरीसुद्धा राज्यामध्ये 31 खासदार महाविकास आघाडीचे निवडून आले, परंतु आता मात्र भाजपच्या नेत्यांची केंद्रातूनच झोप उडाली आहे. जर महाराष्ट्रातूनच अशा गोष्टी करत असतील तर केंद्रातील सरकार कसं राहील, असा सध्या संघाने देखील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना फटकारल्याची बातमी येते. महाराष्ट्रात गेल्या महिनाभरामध्ये महायुतीच्या दिशेनं चाललेलं वातावरण, पोषक वातावरण स्थिती होत होती, परंतु सध्या एक वेगळ्या प्रकारच्या वळणावर येऊन महाराष्ट्राचं राजकारण येऊन पोहोचलं आहे. लाडकी बहीण असेल किंवा लाडका भाऊ असेल, शेतकऱ्यांसाठी वीज माफी असेल, असे महत्त्वाचे विक्रमी निर्णय घेऊन महायुती सरकारने लोकांना जवळ करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र या दोन प्रकरणामुळे सध्या महायुतीची महाराष्ट्रात गोची झाली आहे. पहिलं प्रकरण म्हणजे बदलापूर. बदलापूर अल्पवयीन मुलीवरील अत्याचार हे प्रकरण व्यवस्थित हाताळलं गेलं नाही असा ठपका देवेंद्र फडणवीस यांच्यावरती ठेवला गेला. त्यानंतर दुसरं म्हणजे राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची आलेली स्टेटमेंट, यामुळे महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या विरोधात संतापाची लाट निर्माण झाली आहे आणि हे एवढ्या लवकर हे प्रकरण विजेल असं केंद्रीय नेत्यांना वाटत नाही. यामुळे आगामी निवडणुकीमध्ये भाजपला याचा सर्वात मोठा फटका बसेल असं सांगितलं जात आहे. याचाच दुसरा भाग म्हणजे नारायण राणे आणि त्यांच्या मुलांनी कोकणामध्ये काल घातलेला हैदोस, याची संतापाची लाट महाराष्ट्रभर पोचली आणि भाजपच्या आणि महायुतीच्या विरोधात वातावरण तयार झालं. पहिला फटका मराठा आरक्षणाचा, दुसरा फटका हा छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळलेला आणि आज अजित पवार यांनी महाराष्ट्रात केलेलं महायुती सरकारच्या विरोधात आंदोलन, या सगळ्यांचा गोळाबेरीज केल्यानंतर महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना आणि देवेंद्र फडणवीस यांना केंद्राने झापल्याचंही सध्या समजतंय. मित्रांनो, आपल्या यावरती प्रतिक्रिया व्यक्त करा.